नमस्कार मंडळी, मी मधुश्री माझे यूट्यूब चॅनल Madhushree's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. Hello family, hello friends, hello viewers. आज मी बनवणार आहे फ्लॉवरची भाजी. मसाला फ्लाॅवर भाजी असं आपण नाव ठेवलेलं आहे त्याचं. खूप छान होते अशा पद्धतीने भाजी, तुम्ही नक्की करून बघा एकदा. बघा इथे मी एकदम ताजा फ्लॉवर अशी फुलं फुलं स्वच्छ हे सोलून घे काढून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथं लसूण ठेचून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरला आहे, कांदा बारीक चिरलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, शेंगदाण्याचा कूट दोन चमचे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक वाटी मटार स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता आपण फोडणी करूया. तिथे दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. मोहरी, जिरं, जिरं, कढीपत्ता आणि लसूण घालून घेतलेला आहे. एक मिनिट परतवून घेऊ. हे बघा पिंक कलर आलेला आहे लसणाला. आता हिंग घालून मिक्स करून घेऊयात. आता त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात. कांदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडंसं मीठ घातलं होतं ते शूट करायचं राहिलेलं आहे मी अर्धा चमचा. कांदा छान परतला. आता टोमॅटो घालून घेऊयात, मटार घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आता आपण ताट झाकून वाफ काढूयात. थोडासा गॅस मोठा केला होता मी. हे बघा बऱ्यापैकी आपलं शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये लाल तिखट दोन चमचे, काळा मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला दोन चमचा, अर्धा छोटा चमचा हळद घालून घेतलेला आहे आणि गरम मसाला घातला होता थोडासा मी, म्हणजे एक चमचा छोटा. आणि आता ह्या मसाल्यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात आणि एक मिनिट परतवून घेऊयात. आता हे बघा सगळं आपलं छान शिजलेलं आहे, मसाले, कांदा, टोमॅटो वगैरे. आता ह्याच्यामध्ये आपण फ्लॉवर घालून घेऊयात. फ्लॉवर बघा किती छान फुलं फुलं निवडून घेतलेली आहेत मी. आणि आता ह्याच्यामध्ये मीठ घालूयात आपण. तिखट मसाला आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता. थोडीशी साखर घालायची आहे आपल्याला बॅलन्स होण्यासाठी टेस्ट. आता मिक्स करून घेऊयात. ताट झाकून ठेवूयात. ताट झाकून वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला एक. हे बघा आता ताटावर पाणी घालते आहे मी, म्हणजे खाली बुडाला भाजी लागत नाही आणि छान शिजते भाजी, छान पाणी सुटतं हे बघा. आणि त्याच पाण्यात आपल्याला भाजी शिजवायची आहे, वरून वेगळं पाणी घालायचं नाहीये, पाण्याचा अंश वरून तरी घालायचा नाहीये. मिठामुळं आणि टोमॅटोमुळं वगैरे भरपूर पाणी सुटतं कांदा टोमॅटोमुळे. हे बघा आपली आता भाजी व्यवस्थित परतलेली आहे, छान शिजलेली आहे. आता ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट घालूयात. शेंगदाण्याचा कूट टोटली ऑप्शनल आहे. मी सोलापूर जिल्ह्यातली पंढरपूरची आहे, त्यामुळे मला कूट घालायची सवय आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून मिक्स करून एक वाफ काढून घेऊयात. आता आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे, छान झालेली आहे, एकजीव झालेली आहे. आता आपण ही बाउलमध्ये काढून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला भाजी फ्लॉवरची? डब्याला पण खूप छान होते. आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.